कळवण तालुक्यातील हिंगवे येथील भूमिपुत्र दिलीप ठाकरे कृषी विद्यापीठ राहुरी यांच्याकडनं कळवण तालुक्यातील ढेकाळे, हिंगवे, गोळाखाल, गोपाळखडी, जागले, बालापूर, इशी, सरला, मोहनदरी, दह्याने, करमाळे, भरणामोक आदी गावांना बियाणं वाटप करण्यात आलं. यावेळी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं कृषी विद्यापीठ राहुरी यांचे शेतकऱ्यांनी आभार मानले.
यावेळी माजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आणि कळवण प्रकल्प कार्यालय आदिवासी विकास विभाग सदस्य बेबीलाल पालवी यांच्या हस्ते दह्याने दिगर या ठिकाणी शेतकऱ्यांना कृषी विद्यापीठ डॉक्टर दिलीप ठाकरे यांच्या समवेत किशोर ठाकरे, नंदू चौधरी, जयराम देशमुख यांची उपस्थिती होती. प्रतिनिधी Anil Pawar, N T V news Marathi, Kalwan, Nashik.